सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आहे. त्यामध्ये उतारा क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्य माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाची ही तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी पण स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज चला हे तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सॉरी, यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस अभ्यासणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचा अभ्यास करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्या प्रश्नांचे प्रत्येकी चार चार पर्याय यांचं वाचन केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला यातील बराचसे बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे? आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे? जगातील कोणता व्यक्ती सौंदर्याकडे आकर्षित होतो? जगातील कोणता व्यक्ती सौंदर्याकडे आकर्षित होतो? पर्याय ए मूर्ख, पर्याय बी विद्वान, पर्याय सी सर्व, पर्याय डी उपासक. पर्याय डी उपासक. चला प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, जनकाचे गुरु कोण होते? ए सुकर, बी अष्टांगवक्र मुनी, सी अष्टांग हे सॉरी बी आहे अपटांग वक्र मुनी, सी आहे अष्टांग अष्टाक वक्र मुनी, डी आहे उपासक. प्रश्न क्रमांक तीन, सध्या देशाची बरीचशी संपत्ती कशावर खर्च होत आहे? पर्याय ए युद्ध, पर्याय बी उपासक, पर्याय सी सौंदर्य प्रसाधन, पर्याय डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक चार, अष्टावक्र हे नाव कशामुळे पडले असावे? ए ते सौंदर्याचे उपासक असल्यामुळे, बी त्यांचे शरीर आठ ठिकाणी वाकडे असल्यामुळे, सी ते जनकाचे गुरु असल्यामुळे, डी ते विद्वान असल्यामुळे. ते विद्वान असल्यामुळे. प्रश्न क्रमांक पाच, कोणते सौंदर्य हे खरे सौंदर्य आहे? कोणते सौंदर्य हे खरे सौंदर्य आहे? ए आंतरिक, बी तात्पुरते, सी बाह्य, डी साज श्रृंगार केलेले. तर पहा, या ठिकाणी आपण या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्या पाच प्रश्नांचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा वाचन करू म्हणजे आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळतील. पहा, उतारा वाचन करते वेळेस आपल्याला लक्षात येईल की आपण प्रश्न आणि पर्याय वाचन केल्यामुळे त्यांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी बरीचशी मिळतील. जगातील प्रत्येक जीव, पहा, जगातील प्रत्येक जीव सौंदर्याकडे स्वाभाविकच आकर्षित होतो. जगातील प्रत्येक जीव सौंदर्याकडे आकर्षित होतो. मूर्ख असो विद्वान, मूर्ख असो की विद्वान, सर्वच सौंदर्याची उपासक असतात. सर्वच सौंदर्याचे काय असतात? उपासक असतात. प्रत्येक मनुष्य आपले सौंदर्य उजळण्याचा प्रयत्न करतो. सध्या देशाची बरीचशी संपत्ती केवळ सौंदर्य प्रसाधनावर खर्च होते. सध्या देशातली बरीचशी संपत्ती सौंदर्य प्रसाधन प्रसाधनावर खर्च होते. या सौंदर्य प्रसाधनांनी बाह्य जरी तात्पुरते दिसून येत असले तरी खरे सौंदर्य मात्र वाढत नाही. हे सौंदर्य लक्षात ठेवावे की बाह्य सौंदर्य खरे लक्षात बाह्य सौंदर्य खरे सौंदर्य नाही. जे क्रीम, पावडर, वस्त्रादी विविध प्रकारचा साज श्रृंगार करून स्वतःला सुंदर मानतात ते मोठ्या भ्रांतीत आहेत. खऱ्या सौंदर्याविषयी जर कित्येकांना ठाऊकच नाही. खऱ्या सौंदर्याविषयी तर कित्येकांना काय ठाऊकच नाही. अष्टावक्र मुनीचे शरीर पहा, अष्टाक वक्रमुनीचे शरीर आठ ठिकाणी वाकलेले होते. अष्टाक वक्रमुनी म्हणजे एक ऋषी होते, त्यांचं शरीर आठ ठिकाणी वाकलेलं होते. त्यांना पाहून लोक थट्टा करीत असत, परंतु त्यांचे जीवन इतके पवित्र आणि सुंदर होते की त्यांच्याकडे आकर्षित होऊन जनकासारखे महाराजही त्यांचे शिष्य बनले. पहा, अष्टाक वक्रमुनी हे आठ ठिकाणी काय होते, वाक त्यांचे शरीर आठ ठिकाणी वाकलेलं होतं, पण त्यांना पाहून लोक त्यांची थट्टा करत असत, मजाक उडवत असत, पण त्यांचे जीवन इतके पवित्र आणि सुंदर होते की त्यांना त्यांच्याकडे आकर्षित होऊन जनक राजा सुद्धा त्यांचा शिष्य बनला होता. जे आपल्या बाह्य कुरूपतेला अभिशाप मानतात किंवा त्यामुळे त्रस्त आहेत त्यांनी अष्टाक वक्राच्या जीवनातून शिकवण घेतली पाहिजे. सुकरात सुद्धा बाह्यदृष्ट्या कुरूप होते, परंतु तत्वज्ञानरूपी सौंदर्याने किती सुंदर होते. म्हणजे बाह्यरूपी जरी ते कुरूप असले तरी त्यांच्याकडे ज्ञानाचा एवढा सागर होता, एवढा भांडार होता, ते ज्ञान ज्ञानरूपी ते त्यांच्याकडे सौंदर्य होतं. मनुष्याने ठरविले तर तो स्वतःला इतका सुंदर बनवू शकतो की सर्व जग त्याच्याकडे आकर्षित होऊन त्याच्या मागोमाग चालू लागेल. एवढेच नव्हे, स्वतः भगवंतही त्याच्या मागोमाग चालले, कारण तो स्वतः सकल सौंदर्य संपन्न असूनही सौंदर्याचाच उपासक आहे, सौंदर्याचाच उपासक आहे. पहा, तर आपल्याला याच्यातले बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळालेली असतील. आपण उतारा वाचन केलेला आहे. आता पहिला प्रश्न का आहे पाहू. पहिला प्रश्न आहे, जगातील कोणता व्यक्ती सौंदर्याकडे आकर्षित होतो? ए मूर्ख, बी विद्वान, सी सर्व, डी उपासक. उतार्यात काय दिले पहा. जगातील प्रत्येक जीव सौंदर्याकडे स्वाभाविकच आकर्षित होतो. प्रत्येक म्हणजे सगळेच, जगातील सगळेच सौंदर्याकडे काय होतात? आकर्षित होतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. जगातील कोणता व्यक्ती सौंदर्याकडे आकर्षित होतो? ए मूर्ख नाही, बी विद्वान, सी सर्व. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला.
आलं? चला, प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, जनकाचे गुरु कोण होते? जनकाचे गुरु कोण होते? ए सुकर होते का? नाही. बी अपटांग वक्रमुनी होते का? नाही. पहा, आपल्याला उतार्यामध्ये जे मुनीचं नाव आलेलं आहे त्याच्यासारखंच इथं पण नाव दिले बा, अपटांग वक्रमुनी. उतार्यामध्ये काय नाव आलेलं आहे? अष्टाक वक्र, अष्टाक वक्र. तर पहा पर्याय क्रमांक सी, जनकानं सुद्धा, जनक या राजानं सुद्धा त्यांना गुरु मानलं होतं. कुणाला? अष्टाक वक्र मुनीला. म्हणजे जनकाचे गुरु कोण होते? अष्टाक वक्र मुनी होते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. अवघड, गवारे, अमृता चेके, श्रेया डोरगे, पार्थ दळवे, कर्डिले, स्वरांजली काकडे, सई गडाख देवरे, सई ठोंबाळ चांदेवाड, हरीश माहुरे, वाडोना रामनाथ, तनिष्का, पार्थ दळवे, मिसाळ, बोर्डे, कदम. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? सध्या देशाची बरीचशी संपत्ती कशावर खर्च होत आहे? पर्याय ए युद्धावर, पर्याय बी उपासक, पर्याय सी सौंदर्य प्रसाधन, पर्याय डी यापैकी नाही. पहा आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे पहा. सध्या देशाची बरीचशी संपत्ती केवळ सौंदर्य प्रसाधनावर खर्च होते. कशावर खर्च होते म्हणून दिलेलं आहे आपल्याला उतार्यामध्ये? सौंदर्य प्रसाधनावर. पर्याय युद्धावर होते का? नाही. बी उपासक नाही. तर पर्याय क्रमांक सी सौंदर्य प्रसाधनावर देशातली बरीचशी संपत्ती खर्च होते. पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पार्थ दळवे, अजय कदम, कर्डिले, गोकुळ मिसाळ, प्रियंका गांगुर्डे, श्रुती कदम, पार्थ दळवे, हरीश बनकर, कायस्थ, मावळे, कामन्ना, चंदवाडे. छान, व्हेरी गुड. चला, कदम बनकर, कदम बनकर, तुमचे चाट दिसू लागले एका खाली एक.
सी, पर्याय क्रमांक सी हर्षजित. चला छान, व्हेरी गुड. चला मग एकदा लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. परीक्षा जवळ येऊ लागली, अभ्यास करा. आपल्याला या उतार्यातून आपल्या आयुष्यामध्ये बरंच काही घेण्यासारखं आहे. प्रश्न क्रमांक चार, अष्टाक वक्र हे नाव कशामुळे पडले असावे? पर्याय ए, ते सौंदर्याचे उपासक होते असल्यामुळे पडले होते का? नाही. पर्याय बी, त्यांचे शरीर आठ ठिकाणी वाकडे असल्यामुळे. पर्याय सी, ते जनकाचे गुरु असल्यामुळे. पर्याय डी, ते विद्वान असल्यामुळे. तर कशामुळे नाव पडलं होतं पहा, या ठिकाणी आपल्याला दिले अष्टाक वक्र मुनीचे शरीर आठ ठिकाणी वाकलेले होते म्हणून त्यांचं नाव त्या आठ ठिकाणी वाकलेलं शरीर असल्या कारणाने त्यावरून त्यांचं नाव काय पडलं होतं? अष्टाक वक्र हे नाव कशामुळे पडले होते? तर त्यांचे शरीर आठ ठिकाणी वाकडे असल्यामुळे त्यांचे नाव अष्टाक वक्र पडले होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल, बी किंवा दोन. पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर असेल. सई थोंबाळ, काकडे, डोरगे, सई गडाख, चेखे, दळवे, कायस्थ, कर्डिले, गवारे, खिल्लारे, मिसाळ, मावळे, देवरे, कामन्ना, अनुजा, वृषाली गांगुर्डे, पार्थ दळवे, छान, व्हेरी गुड. काकडे, अमृता, तनिष्का गावित, छान, व्हेरी गुड. ओमकार बनकर, आलं. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. चला प्रश्न क्रमांक पाच का आहे? कोणते सौंदर्य हे खरे सौंदर्य आहे? पर्याय ए आंतरिक, पर्याय बी तात्पुरते, पर्याय सी बाह्य, पर्याय डी साज श्रृंगार केलेले. चला पाचव्याचं उत्तर कोण देतं? गवारे तीन, चंदवडे बी, काकडे सी, देवरे सी, तीन सी, अवघड डी. चला कदम, श्रेया डोरगे ये. चला ये कोणी म्हणतंय दोन, तीन, सी, डी, अवघड म्हणतो डी. चला वेगवेगळे उत्तर येऊ लागले तर.
चला, योग्य उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा इकडं प्रश्न अवघड नाही, तुम्ही उतार्याचं योग्य आकलन केलेलं नाही म्हणून तुम्हाला उत्तर येत नाही. अपूर्वा बिल्लारी, पर्याय क्रमांक ये. कोणते सौंदर्य हे खरे सौंदर्य आहे? तात्पुरते सौंदर्य खरे असते का? नाही, तात्पुरतं तात्पुरतच असते. बाह्य सौंदर्य, अहो बाहेरून कपडे घातलाय, दिसायला सुंदर आहे, पण मना मनातून चांगला नाही. काय अर्थ आहे त्याला? म्हणजे कुणाला व्यवस्थित बोलत नाही, प्रत्येकाला शिवीगाळ करतो, वाईट वागतो, सर्वांशी खोड्या करतो, मग तो चांगला असेल का? त्याला ते सौंदर्य म्हणायचं का? त्याचे सौंदर्य बाहेरून खूप सुंदर आहे, दिसायला हिरो दिसल्यासारखं दिसतोय, राहणीमान चांगला आहे, कपडे चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, पण त्याची वागणूकच चांगली नाही, मग त्याला ते योग्य म्हणायचं का आपण? नाही. मग बाह्य सौंदर्य पण नाही. साज श्रृंगार केलेले, उगं साज श्रृंगार, पावडर लावायचं, सुनो लावायचं, पावडर किती बी उगं घ्यायचं, हातावर थापायचं, पांढरं दिसायचं, काही अर्थ नाही त्याला. तुम्ही जसे आहात बाह्य सौंदर्यानं, अष्टाक वक्र मुनी आठ ठिकाणी त्यांचं शरीर वाकडं होतं, पाय वाकडे होते, हात वाकडे होते, तर त्यांना गुरु करून घेतले होते. त्या काळातले जे ऋषीमुनी होते, त्या ऋषी टॉपचे जे ऋषीमुनी होते त्यापैकी एक त्यांनी होते. त्या काळामध्ये जे चांगल्या चांगले ऋषी होते, हुशार तत्वज्ञ ते जे होते, त्यांच्यापैकी एक त्यांनी होते. आठ ठिकाणी वाकडा असून सुद्धा त्यांचं शरीर वाकडा असून काय उपयोग आहे? तुम्हाला माझं उदाहरण सांगतो, मी अपंग आहे मी माझ्या पायानं, पण मी दररोज सकाळी उठल्यापासून लाईव्ह तासिका घेतो. मग माझ्या सौंदर्याला त्याला काय करायचं? दिसायला मी समजा चांगला आहे पण वाईट काम करतो, ते बरोबर नाही. तर आंतरिक सौंदर्य जे आहे, म्हणजे तुम्ही मनाने जर सुंदर असाल, तुमचे विचार चांगले असतील, तर तुमचं ते खरं सौंदर्य आहे, म्हणजे तुमचं जगामध्ये नाव होतं. आज मी अपंग आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला ओळखलं जातं. एक तुम्ही म्हणचाल सर तुमची स्वतःची स्तुती करून घेऊलात का? नाही, मी दिसायला काही तेवढा सुंदर नाही, अपंग आहे, बेढब आहे दिसायला, पण माझं जे काम आहे, माझं जे मन मला देतं, मी सकाळी उठल्यापासून तासिका घेतो, सकाळी पहाटेपासून, की मला काहीतरी करायचंय, मला कुणाला तरी काहीतरी द्यायचंय, हे जे विचार मला माझ्या आईवडिलाचे संस्कार असतील किंवा माझे जे गुरुजन आहेत त्यांनी माझ्यावर घडवलेले जे संस्कार आहेत, केलेल्या संस्कारामुळं मी आज आहे, ते त्यांच्या संस्कारामुळं मी आज महाराष्ट्रामध्ये पोहोचलोय. म्हणजे सांगायचं म्हणजे माझ्याकडे जर कोणी पाहिलं तर तेवढा मी दिसायला किंवा मी अपंग आहे हे आहे, पण तुमचं जे अंतरंग आहे, तुमचे विचार आहेत, तुमचे विचार, तुमचं राहणीमान, तुम्ही वागता कसं, तुमची बुद्धिमत्ता, यावर ते खरं सौंदर्य आहे.
म्हणजे त्याला आंतरिक सौंदर्य असं म्हणतात. पर्याय क्रमांक सी. बाह्य सौंदर्यावर तुम्ही फसून बसू नका. कुणालाही नाव म्हणजे दिसायला एखादी चांगला असला, त्याचे राहणीमान सूट बूट आहे, पॅन्ट शर्ट चांगले आहेत, बूट भारीचा आहे, हो लय चांगला माणूस आहे, पण तो माणूस सर्वांचं वाईट चित्तो, मग त्याला चांगलं म्हणायचं का? नाही. पण एखादी माणूस राहायला साधा आहे, सिंपल आहे, कपडे इस्त्री न केलेले आहे, त्याच्या अंगावर साधी चप्पल आहे, पण त्याचे विचार खूप मोठे आहेत. तो काहीतरी आज जगामध्ये असे बरेचसे माणसं आहेत की ते मोठमोठे डॉक्टर आहेत, रोडवर बसतात, फुकटमध्ये पेशंटला तपासतात, असे डॉक्टर आहेत. यूट्यूब आपल्या व्हॉट्सअपवर तुम्ही पाहिला असाल की एक डॉक्टर आहेत, कुठंतरी कुणाच्या तरी दुकानाच्या पुढं ते बसतात वट्ट्यावर, तिथं पेशंट येऊन त्यांना ते तपास म्हणजे तपासून घेतात, गोळ्या पण ह्यांनीच देतात. आज त्यांच्या पुढे रांग लागलेली आहे, त्यांचं नाव जगामध्ये झालेलं आहे. काही असे माणसं आहेत की ते राहणीमान साधं आहे, त्यांना जागतिक दर्जाचे पुरस्कार मिळालेले आहेत. आलं का लक्षात? चला, पाचव्याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक ए. विद्यार्थी मित्रांनो, साडेसात वाजता आपली नवोदयची जी बुद्धिमत्ता आहे, आकृत्याची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा, अभ्यास करा. अठरा जानेवारी रोजी परीक्षा आहे, पेपर जवळ येत आहे, सर्वांनी सजग राहा, सावध राहा. सावध राहा म्हणजे आपल्यावर काही वाघ सिंह हल्ला करणार नाही. उगाच सावध राहा म्हणले होते सर म्हणून दरवाजा तिथंच बसून राहचाल. सावध राहा म्हणजे परीक्षा जवळ येऊ लागल्या, अभ्यास करा, अभ्यास वाढवा, लवकर उठा. पाचला उठणाऱ्यांनी चारला उठा, नऊला झोपणाऱ्यांनी दहाला झोपा. आलं का लक्षात? जो झोपलाय तरी जाग व्हा, जाग होणाऱ्यांनी उठा, उठणाऱ्यांनी चालायला लागा, चालणाऱ्यांनी पळायला लागा आणि आपलं ध्येय गाठा. आलं लक्षात? चला, एवढं बस झालं, या ठिकाणी थांबू आता. जय हिंद, वंदे मातरम. परत उद्या सकाळच्या तासिकेमध्ये भेटू. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.